शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र सुदर्शन. चला शेती करूया आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी मिरचीची लागवड करून घेतली. मित्रांनो, आपण जी रोपं लावून घेतली ती दोन बाय एक फुटावरती आपण झिगझॅग पद्धतीने हे रोपं लागवड करून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला एक एक एकरामध्ये सात हजार पाचशे रोपांची आपल्याला संख्या बसली. तशी आता ही रोपं थोडी कमी बसली. जर हीच जर दीड फुटानं झिगझॅगाला लावून घेतली असती तर ह्यामध्ये आपल्याला संख्या ही साडेनऊ ते दहा हजाराच्या आसपास बसली असती. तरी पण थोडं रोपं लांब लावून घेण्याचं कारण म्हणजे फक्त काय आहे की येत्या काळामध्ये जर का बुरीसारख्या रोगांचा आपल्याला प्रादुर्भाव पाहायला मिळाला किंवा बाकीच्या रोगावरती नियंत्रण होण्यासाठी थोडं रोपं आपण लांब लावून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, तेवीस तारखेला आपण रोपांची लागवड करून घेतली. त्यानंतर एक दिवस रोपांना विश्रांती होण्यासाठी किंवा जमिनीत थोडंसं स्थिर होण्यासाठी, त्याच पद्धतीने त्याच्यावरती येणारा जो ताण आहे तो थोडा कमी होण्यासाठी आपण रोपांना एक दिवसाची विश्रांती दिली आणि त्यानंतर आज आपण रोपांना पहिली आळवणी करून घेतोय. आळवणीमध्ये आपण दोनच फक्त प्रोडक्ट वापरतोय आणि प्रामुख्याने ही आळवणी का करतोय, कोणत्या गोष्टीसाठी करतोय ही आपण माहिती बघतोय. तर मित्रांनो, यामध्ये जे आपण पहिलं प्रोडक्ट वापरलंय ते आहे बावीस टीन, जे की एक बुरशीनाशक आहे. त्याच पद्धतीनं यामध्ये दुसरं जे आपण वापरलं ते आहे जर्मिनेटर. आता या दोन्हीचं काय विश्लेषण आहे ते बघूया. तर बावीस टीनमध्ये आपल्याला कार्बेडायझिम हा घटक पाहायला मिळतो, जो की एक प्रकारचा बुरशीनाशक आहे, जो जमिनीमध्ये आपण याचं जर ड्रिंचिंग केलं तर जे पण लवकर तयार होणाऱ्या बुरशी असतील त्याच्यावरती एक प्रकारचं आपल्याला नि नियंत्रण होतं. आणि जर्मिनेटर हे एक प्रकारे मुळीला चालना देण्याचं, त्याच पद्धतीनं जैविक पद्धतीनं बुरशीनाशक म्हणून सुद्धा हे जमिनीमध्ये काम करतं. तर ह्या दोन्हीचा वापर करण्याचं कारण काय होतं की आता आपण तिसऱ्या दिवसाचा आपला प्लॉट झाला, जर आज आपण बुरशीनाशक दिलं तर नवीन रोपाला जे पण जमिनीमध्ये फंगस तयार होणार आहे ते फंगस आपल्याला रोखता येईल का. तर कधीही बघा, कधीही आपण अनुभव घ्या की रोपं ज्यावेळी सात आठ दिवसाचे असतात किंवा दहा दिवसाचे होतात आणि रोपं एकदम मर व्हायला चालू होते, सड व्हायला चालू होते आणि आपल्याला कळत नाही की हे अचानक कसं झालं का. तर आपल्या आळवण्या चालू असतात आणि आपली बुरशीनाशकाची आळवणी बरोबर झालेली असते आठव्या नवव्या किंवा दहाव्या दिवशी असणार, त्याच टायमाला ही मर आपल्याला पाहायला मिळते. मग तिथून पुढे हे जमिनीत जाऊन त्या खोडानं घेस्तोर ते बुरशी कमी होस्तोर रोपांची संख्या मर हे वाढलेली असते. सुरुवातीच्या काळात जर बुरशीनाशक वापरलं तर भाव बुरशीचा होणार असतो तो खूप कमी होतो. आणि त्याच पद्धतीने ह्यामध्ये आपण जे जर्मिनेटर वापरलेलं आहे की ते सुरुवातीच्या काळात पांढऱ्या मुळीला जर चालना दिली तर रोपांना स्टेबल होण्यासाठी, वाढ होण्यासाठी चांगल्या प्रकारचा फायदा होतोय. आता येणाऱ्या दुसऱ्या आपण जी आळवणी करणार आहे त्या आळवणीमध्ये खऱ्या अर्थानं मग आपण एक प्रकारचे एन पी केची ग्रेड वापरू शकतोय किंवा इतर कोणते अजून त्यामध्ये आपण कॉम्बिनेशन करू शकतोय. तर मित्रांनो, हे तुम्हाला कॉम्बिनेशन कसं वाटलं मला नक्की कमेंट करा. या व्यतिरिक्त आपले काही प्रश्न शंका आहेत का तेही कळवा आणि हो, आपण कोणत्या प्रकारची पहिली आळवणी करता तेही मला कळवा. मग शेतकरी मित्रांनो, लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत, अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.